आजकाल अनेक मुली मेड्युसाचा टॅटू करून घेत आहेत. Instagramवरही हा सिम्बॉल व्हायरल झालाय. पण प्रश्न असा आहे की मेड्युसा म्हणजे नक्की कोण? ती एक राक्षस होती का, की एक अशी बळी जिला जगानं चुकीचं समजलं? तिची नजर जिथे जाईल तिथला माणूस दगडात बदलायचा, डोक्यावर नाग आणि नाव उच्चारलं तरी भीती वाटावी अशी एक एंटिटी ग्रीक मायथॉलॉजीमधील मेड्युसा. पण हिची गोष्ट फक्त एवढ्यावरच संपत नाही. काही व्हर्जननुसार ती पूर्वी एक सुंदर मुलगी होती, जिने मंदिरात अपमान सहन केला आणि शिक्षा मात्र तिच्यावरच आली. ती शापित बनली आणि लोकांच्या नजरेत राक्षस ठरली. म्हणूनच आज काही मुली तिच्या टॅटूला मानतात symbol of protection, female rage आणि टर्निंग पेन इंटू पॉवर. पण ही इंटरप्रिटेशन खरी आहे का, की आपण एका भीषण मिथकाला रोमॅन्टिसाइज करतोय? ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण मेड्युसा म्हणजे फक्त एक पात्र नाही, ती एक पॉवरफुल विचार आहे. ही आहे मेड्युसाची कहाणी, एक भक्त, एक बलिदानी स्त्री आणि एक रहस्य. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. कधी तुम्ही असा विचार केलाय का की एखादी स्त्री फक्त भक्ती करते, एकनिष्ठेनं आपलं संपूर्ण आयुष्य देवतेला समर्पित करते आणि बदल्यात काय मिळतं तर श्राप? काही जण म्हणतात तिचा चेहरा बघून माणसं दगड बनायची, तर काही म्हणतात तिचा अंत एवढा भयानक आणि अन्यायकारक होता की आजही लोक त्यावर विश्वास ठेवू शकत नाहीत. हे सगळं कितपत खरं आहे ते आम्ही ठामपणे सांगू शकत नाही, पण ग्रीक पुराणांमध्ये ही कहाणी अनेक पिढ्यांपासून सांगितली जात आहे. मेड्युसा ही फॉर्सिस आणि सेटो यांची कन्या आणि ग्रीक पुराणांमधलं एक खूप महत्त्वाचं पात्र होती. पण तिचं नाव ऐकता क्षणी आपल्या डोळ्यासमोर येतो तिचा भयानक अवतार, सापांनी भरलेले केस आणि नजरेने माणसाला क्षणार्धात दगड बनवणारे डोळे. पण तुम्हाला हे माहिती आहे का की मेड्युसा जन्मतः राक्षसी नव्हती. ती होती एक सामान्य मुलगी. तिच्या रूपात काहीतरी जादू होती. तिचा चेहरा इतका सुंदर होता की लोक म्हणायचे ही तर स्वर्गातून उतरलेली अप्सरा असावी. तिच्या डोळ्यांमध्ये सागरासारखी गूढता होती आणि तिचं तेज असं की लोक तिला एफ्रोडाईट म्हणजेच सुंदरतेच्या देवतेची सावली म्हणायचे. मेड्युसा ही देवी अथिनाची एक सच्ची भक्त होती आणि ती त्यांच्या पवित्र मंदिरात मुख्य पुजारण होती. दररोज ती मंदिरात यायची, दिवे लावायची, फुलं वाहायची आणि एकाग्रतेनं पूजा करायची. देवी अथिना या युद्ध आणि ज्ञानाच्या देवी, त्यांची सेवा करणं हे सन्मान तर होतच, पण त्याहून अधिक ती होती एक जबाबदारी. या सेवेचा एक कडक नियम होता. देवीच्या पुजारणीनं आजन्म कुमारिका राहावं लागायचं. ना प्रेम ना विवाह, फक्त सेवा, संयम आणि तपश्चर्या. जो कोणी हे नियम तोडेल त्याला मिळायचा एक भीषण श्राप, जो कधी कधी मृत्यूपेक्षाही भयंकर असायचा. मेड्युसा नियमांवर खरी उतरली होती, पण तिची सुंदरता हळूहळू तिच्यासाठी वरदान न राहता अभिशाप ठरू लागली. तिच्या सौंदर्याची चर्चा दरबारांपासून बाजारापर्यंत झाली. राजे, राव, सैनिक, सामान्य लोक सगळ्यांना तिचं रूप मोहात टाकू लागलं. इतकंच नाही तर लोक देवीच्या दर्शनासाठी नव्हे तर मेड्युसाला पाहण्यासाठी मंदिरात येऊ लागले.
आणि तिथूनच सुरू झाला एक भावनिक संघर्ष. देवी अथिना, ज्या स्वतः एक पूजनीय शक्ती होत्या, त्यांचं ध्यान आता लोक विसरत होते आणि त्यांच्याच मंदिरात लोक मेड्युसा नावाच्या एका सामान्य मुलीची पूजा करू लागले. काही पुराण कथांमध्ये असंही सांगितलं जातं की हाच बदल देवी अथिनाच्या मनात असलेल्या असंतोषाचं मूळ होतं. मेड्युसाच्या रूपाची चर्चा शेवटी समुद्राच्या देवता पोसायडनपर्यंत पोहोचली आणि पोसायडन, एक शक्तिशाली देव, स्वतः तिच्या समोर आला. त्याने मेड्युसाला आपली राणी बनवण्याची विनंती केली, पण मेड्युसाने तो प्रस्ताव तात्काळ नाकारला. तिच्यासाठी तिचं व्रत आणि देवी अथिना यांची भक्ती सर्वोच्च होती, पण देवतांचा अहंकार फार वेगळा असतो. पोसायडनचा अभिमान दुखावला आणि काही दंतकथानुसार त्यांनी अथिना देवीच्या पवित्र मंदिरातच मेड्युसावर अत्याचार केला. मेड्युसा खचून गेली. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि मनात एकच आशा, देवी अथिना तिचा पाठिंबा घेतील. पण अथिना मौन राहिल्या. काही जण म्हणतात देवी आधीपासूनच मेड्युसावर नाराज होत्या आणि पोसायडनच्या त्या कृत्यानंतर देवीने संपूर्ण दोष मेड्युसावर टाकला. देवी अथिना म्हणाल्या, तू माझ्या मंदिराला अपवित्र केला आहेस. आता तू कोणत्याही माणसाला पाहू शकणार नाहीस, कारण तुझ्या नजरेत आता एक श्राप आहे. ज्याला तू बघशील तो ताबडतोब दगडाचा बनेल. तिचे केस आता सापांमध्ये बदलले. तिचा चेहरा, जो कधी सौंदर्याचा प्रतीक होता, तो आता बनला भयानक आणि राक्षसी. मेड्युसा आता ना एक साध्वी राहिली ना एक भक्त, ती बनली एक जिवंत श्राप. श्राप मिळाल्यावर मेड्युसाला समाजात कुठेही स्थान मिळालं नाही, ना मंदिरात, ना देवतांमध्ये, ना माणसांमध्ये. ती एकटीच राहू लागली जंगलात, अशा ठिकाणी जिथे मरणाचं सावट सतत असायचं. ती जिला एकेकाळी लोक पुजायचे, आता तिच्या एका झलकेने लोक थरथर कापू लागले. शेकडो वर्षानंतर क्रॅकन नावाचा एक राक्षस पृथ्वीवर कहर माजवत होता आणि तेवढ्याच काळात एक योद्धा जन्माला आला, तो म्हणजे पर्सियस. ज्या आंधळ्या भविष्यवक्त्यांनी त्याला मार्गदर्शन केलं, त्यांनी सांगितलं, फक्त मेड्युसाचं डोकं क्रॅकनला थांबवू शकतं. पर्सियन अथिना देवीची ढाल, हर्मिसचे पंख असलेले बूट आणि एक विशेष तलवार घेऊन मेड्युसाकडे गेला, पण त्याने तिला थेट पाहिलं नाही. त्याने ढालमधल्या प्रतिबिंबातून तिला पाहिलं आणि एका अचूक घावानं तिचं डोकं अलग केलं. मेड्युसाचं डोकं अजूनही शक्तिशाली होतं. पर्सियस ते घेऊन युद्धभूमीत गेला आणि जेव्हा क्रॅकननं मेड्युसाच्या डोळ्यात पाहिलं, तो लगेच दगड झाला. जग वाचलं, पण मेड्युसा मात्र आता एक हतियार बनून राहिली. पर्सियसने तिचं डोकं परत अथिना देवीला दिलं आणि देवीने ते आपल्या ढालीवर सजवलं, जे पुढं त्यांच्या युद्धातील अजय अस्त्र ठरलं. मेड्युसाचा शेवट भलेही एक भयावह कथा वाटते, पण त्यामागे लपलेली आहे एक भक्त स्त्रीची पीडा. ती राक्षसी नव्हती, ती होती एक बलात्कृत, श्रापित आणि विसरलेली नायिका. एक अशी स्त्री जी देवतांच्या अहंकाराने, समाजाच्या दंभावरांनी आणि स्त्रीविरोधी नियमांनी कुचलली गेली. आणि आजही मेड्युसा ही एक फेमिनिझम आणि आत्मबल याचं प्रतीक मानली जाते. तर ही होती मेड्युसाची गोष्ट, जिचं सत्य आजही अनेक लोकांच्या मनात भीती आणि कुतूहल निर्माण करतं.
तर अशाच रहस्यमय पौराणिक कथांसाठी पाहत रहा viral charcha.